shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या दहा जूनला म्हणजेच मंगळवारी आलेली आहेत वटपौर्णिमा. दरवर्षी ज्येष्ठ पौर्णिमेला वटपौर्णिमा हा सण साजरा केला जातो. या ज्येष्ठ पौर्णिमेचा प्रारंभ दहा जूनला सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती अकरा जूनला दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी होणार आहेत. दोन दिवस ही ज्येष्ठ पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. ज्येष्ठ पौर्णिमेला वटपौर्णिमेचा उपवास देखील केला जातो. हा उपवास आपल्याला दहा जूनला म्हणजेच मंगळवारी करायचा आहे. तसेच दर पौर्णिमेला आपण सत्यनारायण पूजा देखील करत असतो, तर ही सत्यनारायण पूजा देखील आपल्याला दहा जूनला म्हणजेच मंगळवारीच करायची आहे. पौर्णिमा तिथी ही अतिशय महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी आपण काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील करत असतो. तर हे उपाय आणि सेवा ज्या आहेत तर त्या आपण या दोन्ही दिवशी करू शकतो, कारण ही ज्येष्ठ पौर्णिमा दोन दिवसांची असणार आहे. पौर्णिमा तिथी ही भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि चंद्रदेव यांना समर्पित आहे. त्यामुळे धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी प्रत्येक व्यक्तीने भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि चंद्रदेवाची आवर्जून पूजा करायला हवी. त्यामुळे आपल्या जीवनात धनसंपत्ती, समृद्धी, आरोग्य प्राप्त होते. तसेच जीवनात येणारे सर्व प्रकारच्या समस्या या देखील दूर होतात. जर आपण पौर्णिमेला चंद्रदेवाची पूजा केली तर मानसिक शांती मिळते आणि कुटुंबात सुख समृद्धी येत असते. तसेच ज्येष्ठ पौर्णिमेला म्हणजेच वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा देखील केली जाते. शिवाय पौर्णिमेच्या तिथीनिमित्त लक्ष्मी पूजा आणि अन्य उपाय देखील केले जातात. हे उपाय ज्योतिषशास्त्रात दिले आहेत. दर पौर्णिमेला हे उपाय जर केले असता तर त्याचे आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते. हे उपाय केल्यास धन सौभाग्य वाढण्यास मदत होते. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मंगळवार वटपौर्णिमेला तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण पिंपळाच्या झाडाला अर्पण करा ही एक वस्तू. घरातील दारिद्र्य जाऊन भरपूर पैसा येईल. पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतील. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन प्रखर पितृदोष हा देखील नष्ट होईल. तर अशी कोणती वस्तू पिंपळाच्या झाडाला अर्पण करायची आहेत, कोणत्या वेळेत करायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला मंगळवारी करायचा आहे. मंगळवारी तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता, अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत. जर तुम्हाला काही कारणाने हा उपाय मंगळवारी करणं शक्य झाले नाही तर मग तुम्ही बुधवारी देखील सकाळी दीड वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी पिंपळ वृक्षाला विशेष महत्त्व दिलं जातं. पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात देवी लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे या पौर्णिमेच्या दिवशी या झाडाची पूजा केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितले आहे. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने सर्व पापकर्मापासून देखील मुक्ती मिळते. या झाडाची पूजा जर केली तर प्रखर पितृदोषाचा त्रास हा देखील दूर होतो. या झाडामध्ये देवी लक्ष्मीसोबतच भगवान श्रीकृष्ण, भगवान विष्णू आणि नारायण यांचा देखील वास आहे आणि त्यामुळे या झाडाला आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र आणि शुभ मानले जाते. पिंपळाच्या झाडाला इतकं महत्त्व देण्यामागे अनेक कारणं आहेत, जसे की पिंपळाच्या झाडाखाली गवत उगत नाही, याचा अर्थ नवीन जीवन तयार होण्यास प्रतिबंध होतो आणि त्याचवेळी या झाडावर फळे उगवत नाही, त्यामुळे इतर झाडांच्या प्रमाणात पिंपळाचे झाड शेकडो वर्ष जगते. पृथ्वीवर अंतरकाळ राहिल्यामुळे भगवान श्रीकृष्णांनी त्याला आपले स्वरूप म्हटले गेले होते. जर आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, आलेला पैसा घरामध्ये स्थिर राहत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल किंवा घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल, जर आपल्या घरामध्ये काही दोष असेल जसे की पितृदोष असेल, वास्तुदोष असेल किंवा इतर कुठले दोष असेल तर आपल्या घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश होत असतात, घरामध्ये आजारपण वाढत जाते, यामुळे लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही, आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही, आपल्या कुटुंबाची प्रगती होत नाही आणि म्हणून यासारख्या समस्या जर आपल्या घरामध्ये असेल तर तुम्ही ही एक वस्तू पिंपळ वृक्षाला आवर्जून अर्पण करा. यामुळे घरातील दरिद्री, इडापिडा, गरिबी जाऊन घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल. सात पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. उपाय करण्यासाठी तुम्हाला या पौर्णिमेला सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे.
यानंतर तुमच्या घरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि लगेच तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये तुम्हाला थोडंसं गाईचं दूध, त्याचबरोबर थोडंसं मध हे त्या पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि हा एक तांब्या भरून तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडेसे बत्ताशे जे असतात तर ते घ्यायचे आहेत आणि थोडीशी चणाडाळ तुम्हाला घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला मोहरीच्या तेलाचा एक दिवा घ्यायचा आहे. मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही तिळाचं तेल देखील घेऊ शकता. एक मातीची पंती घ्या, त्यामुळे दुहेरी कापसाची वात लावून तुम्हाला हे तेल टाकायचं आहे आणि हा दिवा घेऊन या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि यानंतर हे जल तुम्हाला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. हे पाणी अर्पण केल्यानंतर तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत. यानंतर ही चणा डाळ आणि हे बत्ताशे जे आहेत तर ते देखील तुम्हाला त्या झाडाच्या मुळापाशी अर्पण करायचे आहेत. यानंतर या झाडाला आपल्याला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि या झाडाच्या मुळापाशी तुम्ही जेव्हा जल अर्पण केलं होतं तर तिथे थोडासा माती जी असते तर ती ओली होईल, तर त्या ओल्या मातीत तुम्हाला तुमच्या कपड्यावरती एक टिळक लावायचा आहे आणि दोन्ही हात जोडून जी काही तुमची इच्छा आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहेत. ज्या काही तुमच्या आयुष्यात समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायच्या आहेत. माता लक्ष्मीला आपल्या घरी येण्यासाठी आव्हान करायचं आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो ज्येष्ठ पौर्णिमेला करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात. तसेच ज्येष्ठ पौर्णिमेला चंद्राची पूजा करणे देखील खूप शुभ मानले जाते. जर आपण या दिवशी विधिवत चंद्रदेवाची पूजा केली तर आपल्या सर्व इच्छा ह्या पूर्ण होतात. या दिवशी तुम्हाला रात्रीच्या वेळी पाण्यामध्ये थोडंसं दूध, मध आणि चंदन एकत्र करून चंद्राला अर्घ्य अर्पण करायचं आहे आणि काही वेळासाठी तुम्हाला चंद्रप्रकाशामध्ये उभं राहायचं आहे आणि यामुळे आपल्या सर्व अडचणी दूर होऊन मनोकामना पूर्ण होतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते ज्येष्ठ पौर्णिमेला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.